नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार, दत्त जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. बघा, आज उंबऱ्याची पूजा केली, हळदीचा लेप लावला उंबऱ्याला, मस्तपैकी रांगोळी काढून घेतली. आज गुरुवार म्हणल्यावर छानशी रांगोळी काढली. दत्त जयंती पण आहे, गुरुवार पण आहे, स्वामीचा वार, खूप मोठा दिवस. पहिले रांगोळी काढून घेतली, मग देवाची पूजा केली. देवाच्या पूजेला सुरुवात केली. बघा कशी वाटली रांगोळी, मस्त रांगोळी आली. छोटीशीच काढली पण मस्त काढली. मग उंबऱ्याची पण आरती के पूजा केली. मग आतमध्ये पण बघा अशी केली पूजा. मग सुरुवात केली पूजेची. गुरुदत्त दत्तांनाचा अभिषेक केला, देवीला लक्ष्मीला सगळे दुधाने ह्याच्याने पितांबरीनं आधी घासून घेतले, परत ह्याच्याने घासून दुधाने अभिषेक केला सगळ्या देवांना. असं करून घेतलं. मस्त दिसतं देवघर. स्वामी समर्थांना पण आंघोळ घातली, दुधाने घातली, अभिषेक केला. स्वामी समर्थांचे सगळे देव धुवून ठेवले, स्वच्छ पुसून करून. बघा झेंडूला इतक्या टॅरसवर इतके फुलं लागले होते भरपूर सारे. ते कालचे फुलं आज तोडून आणले सगळे आणि सगळ्या देवांना वाहिले. किती छान दिसलेले झेंडूचे फुलं सगळ्या देवांना आले. मग दूध पण ठेवलं प्रसाद म्हणून. आरती करून घेतली. अशी आमची पूजा झाली. मने भावे पूजा, शुभ गुरुवार, गुरुवारची अशी पूजा झाली. बघा किती सुंदर दिसत आहेत सगळे देव. मनोभावे पूजा केल्यावर मस्त दिसतात. आवडलं का आमचं देवघर? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.